सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे आणि राजशेखर शिवदारे यांना सोबत घेऊन निवडणूक लढवली होती. Congress नेत्यांसोबतच्या युतीला विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांनी एकत्र येऊन विरोध दर्शवला होता. देशमुख यांच्या पॅनलनं 3 जागा जिंकल्या होत्या. आठवडाभरापूर्वी झालेल्या या बाजार समितीच्या बैठकीमध्ये सुरेश हसापुरे यांच्यासह 4 ते 5 संचालकांनी दांडी मारली होती. तेव्हा त्यांनी वैयक्तिक कारण सांगितलं होतं, मात्र त्या अनुपस्थितीला वेगळाच वास हा येऊ लागलाय. त्यातूनच सभापती माने यांच्यावरील नाराजी पुढे आल्याचं सांगितलं जातं. या अविश्वासाच्या राजकारणाला सभापती दिलीप माने हे कशा प्रकारे तोड देतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या पहिल्याच बैठकीला अनुपस्थितीत राहिलेल्या 4 ते 5 संचालकांनी बैठका सुरू केलेत. त्यांच्याकडे माने यांच्या नेतृत्वाबाबत तक्रारी करण्यात येत आहेत. बाजार समितीच्या कामकाजात सभापती हे संचालकांना विश्वासात घेत नाहीत. हुकुमशाही पद्धतीने ते काम करत आहेत. मर्जीतील व्यक्तींची नियुक्ती करण्यात येते असा आरोप नाराज संचालकांचा आहे. आता यावर आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि पालकमंत्री जयकुमार गोरे कसा मार्ग काढतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बाजार समितीमधील घडामोडींवर आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांचं लक्ष असतंय. संचालक मंडळातील काही जण नाराज असल्याचं पाहून दोन्ही देशमुखांनीही रणनीती आखण्यास सुरुवात केली. दोन्ही देशमुखांनी तब्बल 1 तासभर चर्चा केल्याचं सांगण्यात येत आहे. एकत्र बैठक झाल्याचंही मान्य करण्यात येत आहे. देशमुखांनी सोलापूर शहर विकासासाठी एकत्र आल्याचं सांगितले, पण बाजार समितीबाबत दोन्ही देशमुख आता कोणता डाव टाकतात याकडे समर्थकांबरोबरच विरोधकांचे लक्ष लागले. बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमदार सुभाष देशमुख यांच्या गटातील मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड हे 3 संचालक निवडून आलेत. बाजार समितीच्या बैठकीला सुरेश हसापुरे यांच्यासह त्यांचे समर्थक संचालक ही अनुपस्थित होते. तसेच राजशेखर शिवदारे हे ऐन दिवसाचा अविश्वासाचा ठराव अजूनही विसरले नाहीत. त्यामुळे या सर्वांच्या माध्यमामधून माने यांच्या विरोधात जुळवाजुळव सुरू केल्याचं दिसून येत आहे.